नमस्कार, आज आपण पौष्टिक असा अंड्याचा पराठा आज बघणार आहे. लहान मुलांसाठी प्रचंड हेल्दी, टिफिनसाठी किंवा आपण सकाळच्या नाश्त्यासाठी पण असा हा एक पराठा आपण बनवू शकतो. अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही हा एक पराठा फुटत वगैरे नाही, अगदी छान असा होतो आणि मेन म्हणजे पौष्टिक असा आहे. त्याच्यामुळं तो लहान मुलांना तरी अगदी आपण कधीही मनात येईल तेव्हा आपण हा एक पराठा करून देऊ शकतो. तर थोडा वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी मैदा घेतलाय. आता काय करायचं की थोडंसं मीठ घालायचं, एक अर्धा चमचा होईल इतपत. दोन चमचे तेल घालणार आहे आणि आता आपण हे मळून घेऊयात. थोडंसं पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालत आपण मळून घ्यायचं. तर थोडासा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. आता दहा मिनटं कणिक भिजवण्यासाठी आपण ठेवून देऊयात आणि दहा मिनटानंतर आता बघू शकता कणिक आपली छान अशी भिजलेली आहे. आता आपण याची गोळी करून घेऊयात. तर अगदी चपातीला आपण जसं गोळा करतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा या पद्धतीने या आकाराचे गोळे आपण करून घ्यायचे. तर टोटल आता अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैद्यामध्ये चार गोळे झालेत. तर आता आपण याचं चपाती लाटून घेऊयात. छोटीशी अगदी आपण चपाती लाटणार आहे, जाडसर अशी, जास्त पातळ लाटायची नाही, नाहीतर आपण अंड घातल्यानंतर फुटू शकते, त्याच्यामुळे थोडी जाडसर असं हे पान लाटायचं. तर पाहू शकता या पद्धतीने आपण इथं असं या आकाराचं आपण पान लाटून घ्यायचं. जसं आपण पराठा करतो छोटासा त्या पद्धतीने पानं लाटून घ्यायचं. याच पद्धतीने बाकीचेही पाने लाटून घ्यायची. आता एक वाटी घेतली, आता वाटीमध्ये आपण हे पान असं घालून घ्यायचं आणि डायरेक्टली आपण अंड फोडून घेऊयात या पद्धतीने. शक्यतो काटाची जर वाटी असेल तर ती वापरा, म्हणजे आपल्याला छान असं त्यातून काढता येतं. थोडंसं वरून मीठ घातले, कोबी बारीक असं चॉप करून कोबी घातला आहे. ज्या काही मुलं भाज्या खात नसतील त्या या पद्धतीने तुम्ही घालू शकता. सिमला मिरची वगैरे घातली तर अगदीच छान चव येते. वरून कांदा घातला आहे बारीक चॉप केलेला, टोमॅटो घातला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालूयात. आणि मोठ्यांसाठी करत असाल तर थोडं लाल तिखट पण घाला. आता मी हे लहान मुलांसाठी करते त्याच्यामुळे लाल तिखट घातलेलं नाही, पण लाल तिखट तुम्ही मोठ्यांना करत असाल तर लाल तिखट घाला. आणि या पद्धतीने दुसरी जी पोळी लाटून आपण घेतली होती ती या पद्धतीने वरून घालून घेऊयात. आता या पद्धतीने आपण कट करून घ्यायचं, म्हणजे हे आपण साईडचं जे पीठ आहे ते निघून जातं. शक्यतो काटाची वाटी वापरली तर अगदी झटपट होतं. आता इथं माझ्याकडे काटाची वाटी नसल्यामुळं मी हातानंच असं कट करून घेतले. पाहू शकता छान असं कट झालं आहे. आता एका कढईमध्ये मी एक दोन ते तीन चमचे तेल घातलं होतं, त्याच्यामध्ये आपण आता ही वाटी उलटी करूयात. तर छान असं आपलं हे एक पराठा ह्याच्यातून वाटीतून पडलेला आहे. गॅसची फ्लेम लो फ्लेम करवरतीच आपला हा पूर्णपणे पराठा भाजायचा आहे, कारण अंडा आपण आतमध्ये घातले, अंडा आतपर्यंत भाजलं पाहिजे, त्याच्यामुळे लो फ्लेमवरती आपण छान असं हे भाजून घ्यायचं. आता दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान असं मी पलटून घेतले, मस्त अशी जशी पुरी फुगते तर छान असा हा टुमटुमीत असा पराठा दिसत आहे. परत एक अर्ध्या मिनटानंतर आपण परत दुसरी बाजू पलटून घेऊयात. छान असा आपला वरून तुम्ही टेक्चर बघू शकता, मस्त असा आपला इथं पराठा तयार झाला आहे. दोन्ही साईडकडून एक दोन ते तीन वेळा छान असा भाजून घ्यायचा. पाच ते सहा मिनटामध्ये आपला पराठा भाजून तयार होतो. याच पद्धतीने बाकीचेही पराठे तुम्ही करून घ्या. बघू शकता इथं मस्त असा टुमटुमीत असा आपला इथं पराठा तयार झाला. तुम्हाला मी कट करून दाखवते. आपण नाईफनं जर कट केलं तर परफेक्ट असा शेप येतो, पण मी आता हातानंच तुम्हाला मी ह्या तोडून दाखवते. अगदी गच्चोगच असा भरलेला मस्त असा हा चवीला अगदी टेस्टी लागणारा असा हा एक पराठा इथं तयार झाला. अतिशय हेल्दी आहे. अंडा आपण छान असं यामध्ये घातल्यामुळं अगदी हाफ फ्राय असा अंडा आपल्या इथं त्या पराठ्यामध्ये भाजलं जातं, त्याच्यामुळे त्याचे प्रोटीन तसेच राहतात. अगदी चवीला वेगळा लागतो, तर नक्की ट्राय करून बघा. अगदी आपण टोमॅटो कोथिंबीर घातला त्याचा एक फ्लेवर वेगळा येतो, त्याच्यामुळं चवीला अगदी छान असा हा पराठा लागतो. तर सर्वांना रिक्वेस्ट आहे नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे मी ज्या काही रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.